लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला अद्वैतमध्ये झालेला अमूलाग्र बदल पाहायला मिळणार आहे आणि याचा आपल्यालाच नाही तर कलाला सुद्धा इतका झटका बसणार आहे की हे तिला पाहून आता तिच्या मनामध्ये अद्वैतविषयीचा सॉफ्ट कॉर्नर वाढत जाणार आहे. इकडे आता मंगळागौरीचा प्रोग्राम सुरू असतो. त्यावेळेला मुद्दाम सरोज कलाला त्रास देण्यासाठी आधी फुगडीमध्ये आणि त्यानंतर लाटण्याच्या खेळामध्ये तिला कशी इजा होईल हे पाहत असते आणि तिला सांगत असते, तुला काय वाटतं, पुढे पुढे करून बाकी सगळ्यांची मनं तू जिंकू शकशील, पण हा डाव तुझा मी कधी यशस्वी होणार नाही, तुला वटणीवरती आणायला मला काही वेळ लागणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत ती आता कलाला त्रास देण्याची एकही संधी सोडत नसते. मग मात्र बाकी सगळ्या बायका म्हणत असतात, चला चला खेळायला या, म्हणजे नणंदबाई तुम्ही सुद्धा खेळायला या की, असं म्हणत रोहिणीला त्या बोलवत असतात. रोहिणी विचार करत असते, म्हणजे आत्तापर्यंत मंगळागौरीचे मी अनेक खेळ पाहिले, पण आज सरोज वहिनीने जो आपल्या सुनेसोबत खेळ केलेला आहे ना, असा खेळ खरंच कोणी पाहिला नसेल आणि कोणी पाहणार सुद्धा नाही. खरंच सरोज वहिनी कमाल आहेस, तुला जराशी चावी दिली की तू अशी सुटतेस ना आणि असा तू गोंधळ घातलास, खरंच कमालच झाली. तोपर्यंत बायका म्हणतात, चला चला नणंदबाई, काकूबाई, चला आईबाई, तुम्ही सगळ्यांनी चला आणि छानपैकी इकडे चला खेळ खेळायला लागा. मग सगळेजण खेळ खेळायला लागतात. छानपैकी झिम्मा फुगडी हा खेळ रंगलेला असतो आणि इकडे आता ज्या वेळेला झिम्मा फुगडी घालत असताना काजल आणि आता सरोज समोर येते. सरोज तिला असा लूक देते, काजलला खूप वाईट वाटतं आणि त्याच गडबडीमध्ये रजनीला तिचा धक्का लागतो आणि ती रजनीला म्हणते, सॉरी सॉरी, लागलं नाही ना माझ्यामुळे तुम्हाला? रजनी म्हणते, नाही ग बाळा, तुझ्यामुळे मला कसं लागेल, असं म्हणत रजनी प्रेमाने आता काजलच्या तोंडावरून हात फिरवते. मग आता इकडे खेळ झाल्यावरती नंतर सगळ्या बायका म्हणतात, चला चला पिंगा झाल्याशिवाय या खेळाला काही अर्थ नाहीये बरं का, पिंगा हा झालाच पाहिजे, सगळ्यांनी एकत्रितपणे पिंगा करायचा आहे, पण त्याआधी विहिणी विहिणीचा पिंगा हा होऊ दे, असं म्हणत सगळेजण आता पिंगा करण्यासाठी आतुर झालेले असतात. सगळेजण ज्या वेळेला पिंगा करायला येतात त्यावेळेला सगळ्यात पहिले ती म्हणजे आता सरोज आणि आता इकडे संगीता या दोघींचा पिंगा रंगतो. दोघी जणी आता मात्र पिंग्याच्या माध्यमातून एकमेकीच्या मुलाचं आणि एकमेकीच्या मुलीचं असं उणदुणं काढणार असतात. मग मात्र छानपैकी पिंग्याची सुरुवात होते. सगळ्यात पहिले आता इकडे सरोज बोलते, लेक माझा ग जावई तुझा ग आहे राजबिंडा ग. यावरती संगीता काय कमी पडते, संगीता पण म्हणते, लेक माझी ग सून तुझी ग आहे गुणी ग पोरी पिंगा, असं म्हणत पहिल्या प्रश्नाला ती आता उत्तर देते आणि त्यानंतर पुढचं हे सुरू होतं. सरोज काही ऐकायला तयार नसते. लेक माझा ग जावई तुझा ग आहे कर्तबगार पोरी पिंगा.
यावरती आता इकडे संगीता म्हणते, लेक माझी ग सून तुझी ग तो आहे तोडीस तोड ग पोरी पिंगा. संगीता पण काही ऐकायला तयार नसते आणि संगीता सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र एक एक करत तोंड हिचं बंद करत चाललेली असते. त्यानंतर सरोज पुढे म्हणते, लेक माझा ग जावई तुझा ग आहे सुजाण पोरी पिंगा. यावरती संगीता म्हणते, लेक माझी ग सून तुझी ग आहे शालीन पोरी पिंगा. मग पुढे आता सरोज म्हणते, लेक माझा ग जावई तुझा ग आहे बिझनेसमॅन पोरी पिंगा. यावरती इकडे आता संगीता म्हणते, लेक माझी ग सून तुझी ग आहे डिझायनर ग पोरी पिंगा. आता संगीताने तोडीस तोड उत्तर देत बिझनेसमॅनला कला डिझायनर आहे हे आता सरोजला चांगलंच खटकतं. मग सरोज सांगते, लेक माझा ग आहे धनाढ्य पोरी पिंगा. यावरती संगीता थोडीशी गप्प बसते, पण इतकीच गप्प बसते. संगीता पुढे तोडीस तोड लगेच उत्तर देते, लेक माझी ग सून तुझी ग आहे लक्ष्मी ग पोरी पिंगा. सगळेजण जोराजोरात टाळ्या वाजवतात आणि ही पिंग्याची जुगलबंदी संगीताने जिंकलेली असते, कारण शेवटचा शब्द हा संगीताचा असतो. आणि कला तिच्याकडे पाहत बसते. कलाच्या नजरेसमोर आज सकाळी घडलेला प्रकार येतो. कशा प्रकारे सरोज आणि रोहिणीने अपमान केलेला आई वडिलांचा तिला आठवतो. कशा प्रकारे आईला सगळीकडे ट्रे घेऊन फिरायला लावलं, बाबांना बाहेर नेऊन ट्रॅफिक कंट्रोल करायला लावली. हे सगळं आठवल्यावरती कला विचार करते, कुठच्या मातीचे तुम्ही बनला आहात? इतका अपमान सहन करून सुद्धा मुलीच्या सासरी तुम्ही येऊन असं छानपैकी एन्जॉय करताय. खरंच आई बाबा तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. म्हणजे आपला अपमान विसरून आपल्या लेकीच्या सुखासाठी फक्त हे आई बाबाच करू शकतात, असा कला विचार करत असते. इकडे रोहिणी मात्र हा पिंगा, हे भांडण, हे सगळं सगळं एन्जॉय करत असते. आता इकडे पिंगा घालून झालेला असतो आणि आता सरोज मारक्या म्हशीसारखी पाहत असते. संगीताने मात्र हा पिंगा जिंकलेला असतो. फायनली पिंग्याचा प्रोग्राम पूर्ण होतो, सगळेजण कौतुक करतात आणि आता सगळेजण आपापल्या घरी निघून जातात. पिंग्याचा प्रोग्राम किंवा मंगळागौरीचा प्रोग्राम हा सागर संगीत पार पडलेला असतो. कौतुक करून सगळेजण निघून जातात आणि संगीता सुद्धा घरी जाते. त्यानंतर आता दमल्यामुळे कला बराच वेळ झोपते. झोपल्यावरती दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजतात तरी कलाला काही जाग आलेली नसते. कलाला जाग आलेली नसते, पण अद्वैत जागा झालेला असतो आणि जागा होऊन त्याचं लॅपटॉपवरती त्याचं त्याचं काम चालू असतं. त्याचं लॅपटॉपवरती काम चालू असतं, पण त्याला फाईल हव्या असतात. ज्या फाईल एका खुर्चीत असतात ती खुर्ची जिथे कला झोपले आणि कला झोपले आणि अद्वैतचा बेड या दोघांच्या पलीकडे ती खुर्ची असते. त्यामुळे आता जर आपण ते खुर्चीमधली फाईल काढायला गेलो तर हिला जाग येईल आणि ही आपल्या नावाने बोंबलत बसेल की काय चांदेकर तुझं काय चाललंय, हे काय चाललंय, आणि हिला लगेच जाग येईल आणि ही आपल्याशी कटकट करत बसेल. म्हणून आता तिला न जाग येता हळूच त्या तिकडून पलीकडून फाईल घेता येते काय असं अद्वैत पाहत असतो. पण मध्येच कला झोपलेली असते आणि बाजूला खुर्ची असते.
काय करू काय करू, काम तर करायचं आहे, हिच्यामुळे काम तर मी थांबवू शकत नाही असं म्हणत आता अद्वैत हळूच त्या खुर्चीमधून फाईल घेण्यासाठी पुढे वागतो, पण त्याच वेळेला त्याचा तोल जाऊन तो खाली पडणार अशी त्याला भीती वाटते आणि मग तो बाजूला येतो. नको नको, जर हिला जरासा धक्का लागला तरी ही म्हणेल नाही नाही, ह्यांनी मला मुद्दाम उठवलं आणि आता आपण काय ठरवलंय, हिच्याशी चांगलं वागायचं, हिच्याशी वाद घालायचं नाही. आधीची गोष्ट असती तर ही उठली काय, बडबडली काय, चिडली काय, तोडीस तोड उत्तर देऊन आपण हिला गप्प करून टाकलं असतं. पण आता काल काय ठरवलंय आपण अद्वैत चांदेकर, शांती शांती, हिला आपण काही बोलायचं नाहीये, हिला दुखावेल असं पण काही बोलायचं नाहीये, त्यामुळे हिची झोप मोड होईल असं पण आपण काही करायचं नाही असं म्हणत अद्वैत पुन्हा कामावरती लागतो, त्याचं काम करायला लागतो. फाईल नाही, आपण दुसरं काहीतरी काम करूया म्हणून तो आता पुन्हा आपला लॅपटॉप उघडतो, तर त्याच्या लक्षात येतं की लॅपटॉपचं चार्जिंग संपलेलं आहे आणि चार्जर पण नेमका त्याच खुर्चीत आहे. फाईल नाही तर नाही, चार्जर तरी काढता येतोय का म्हणून तो पुन्हा त्या खुर्चीच्या दिशेने झेपावतो, पण कलामध्ये झोपली असल्यामुळे त्याला काहीच करता येत नसतं आणि त्याची चिडचिड चिडचिड व्हायला लागते. त्याच्या अंगातला मूळचा अद्वैत जागा होतो आणि काय ही बाई आहे, एरवी जरासं खुट्ट झालं की उठते, पण आत्ता आत्ता इतका आवाज होतो, इतकं धडपडतोय मी, तर हिला जाग येत नाहीये. हा काल रात्री बसली होती खेळत असं म्हणत तो स्वतःवरती चिडत असतो आणि आता तोपर्यंत अद्वैत चार्जर घ्यायला वागतो, पण तरी पण त्याला चार्जर घेताच येत नाही. मग चिडचिड करत तो बेडवरती बसलेला असताना इकडे आता संगीता आपल्या घरी कपडे धुवून वाळत घालत असते आणि रात्रीचा विचार करत असते. म्हणजे काल रात्री आम्ही निघून आल्यावरती पुन्हा घरी काही झालं असेल का, पुन्हा कलाला कोणी काही बोललं असेल का, नाही नाही, माझं ना मन काही शांतच होत नाही जोपर्यंत मी कलासोबत बोलत नाही, कलाला विचारत नाही की नक्की काय घडलं, कला मला सांगत नाही की नक्की काय झालं होतं, तोपर्यंत माझं मन काही शांत होणार नाही. नाही ते काही नाही, कलाला फोन करून बघते. म्हणून आता संगीता काळजीपोटी कलाला फोन करते. आता सकाळी 7:30 वाजता फोन आपल्या बाजूला जोराजोरात वाजतोय तरी सुद्धा कलाला जाग येत नसते. संगीता विचार करते, हे काय, एरवी तर एका रिंगमध्ये फोन उचलणारी माझी मुलगी आज फोन का नाही उचलत आहे, काय झालं असेल, काही मोठं झालं असेल का, असा विचार करत संगीता आता अधिकच टेन्शनमध्ये येते आणि अद्वैत पाहतो की हा फोन चालू आहे तरीही फोन नाही उचलत, कुंभकर्णासारखी झोपले. नाही नाही, कालचा पिंग्यानेच हिला की कालच्या मंगळागौरीच्या कार्यक्रमानेच ही दमलेली आहे. म्हणजे बाकीच्या बायका आपलं सगळं आवरून सावरून काम करत होत्या, पण ही मात्र आपलं आवरून सावरून काम करण्याच्या ऐवजी आपलं काम इतकं वाढवून घेतली, इतकी खेळली इतकी खेळली की दमले, 7:30 वाजलेत तरी हिला जाग येत नाहीये. फोन बाजूला मोठ्या मोठ्याने वाजतोय तरी सुद्धा या बाईसाहेबांचं उठायचं नाव नाहीये, कमालच झाली बाबा. नाही नाही, आता काय करू, आधीचा मी असतो तर काहीतरी धडपड करून हिला असं उठवलं असतं ना आणि अशी सुनावली असती, ही काही संधी मी सोडली नसती. मंगळागौर असली म्हणून काय झालं, बाकीच्या बायका जपून आवरून सवरून आपलं काम करतात, तसं काम करायला हिला झालं तरी काय होतं. ही नाही, ही आपली सगळी एनर्जी लावून खेळत बसली खेळत बसली आणि आता डाराडूर झोपते, फोन वाजतोय तरी आवाज नाही. काय करू काय करू असा विचार करत अद्वैत मुद्दाम बाजूला असलेला ग्लास उचलतो आणि आत्ता जर का ह्या ग्लासात पाणी असतं ना तर असं हिच्या अंगावरती ओतलं असतं ना पाणी आणि आता हिला उठवलं असतं. पण ग्लासात पाणी पण नाहीये आणि अद्वैत तुला शांत पण राहायचंय. काय करू काय करू म्हणता म्हणता अद्वैत आपल्या हातामधला ग्लास घेतो आणि जमिनीवरती पाडतो. जमिनीवरती ग्लास पडल्यावरती कला आता उठते आणि काय झालं यावरती अद्वैत म्हणतो काही नाही ग, म्हणजे ना हा ग्लास बाजूला होता, माझं थोडंसं काम चाललंय ना आणि त्यामुळे माझा धक्का लागला आणि हा ग्लास खाली पडला, सॉरी सॉरी, म्हणजे तुझी झोपमोड झाली का, सॉरी ह, एक्स्ट्रीमली सॉरी असं म्हणत अद्वैत चक्क सॉरी म्हणायला लागतो. कलाला जरा अद्वैतचं वागणं विचित्रच वाटतं, सॉरी आणि चांदेकर. यावरती कला म्हणते it's okay, किती वाजले चांदेकर? यावरती अद्वैत सांगतो 7:30. कला म्हणते काय 7:30 वाजले आणि इतका वेळ मी झोपून होते? यावरती अद्वैत म्हणतो हो तू इतका वेळ झोपून होतीस. कला म्हणते अरे मग मला आवाज द्यायचा ना. यावरती अद्वैत म्हणतो कसा आवाज देणार, काल रात्री खेळून खेळून दमली आहेस ना तू, म्हणून तुला मी काही आवाजच दिला नाही. आता मात्र इकडे कलाला विचार पडतो, सकाळी 7:30 पर्यंत मी इथे बसले, काल रजनी मॅडम सुद्धा दमल्या असतील आणि त्या जर का खाली आल्या नाही तर ब्रेकफास्ट वगैरे सगळ्याचा प्रॉब्लेम झाला असेल, काय करू काय करू असा विचार करत कला ताबडतोब तिकडून उठायला निघते. त्यावेळेला ती म्हणते अरे मला बोलायचंच तरी. त्यावरती अद्वैत म्हणतो असं कसं, खरं सांगू तर माझं पण काम अडलं होतं, म्हणजे तिकडे फाईल होती, तिकडे चार्जर होता, मला माझं काम सुद्धा करता येत नव्हतं तू झोपल्यामुळे. मग कला आता तिकडून फाईल आणि चार्जर हे दोन्ही आता अद्वैतला देते. अद्वैत आपला लॅपटॉप चार्जिंगला लावतो, त्यानंतर त्या फाईल सुद्धा हातामध्ये घेतो आणि आपल्या कामाला सुरुवात करतो. कला म्हणते तुझं काम अडलं होतं तर मला बोलायचंच तरी, असं म्हटल्यावरती अद्वैत विचार करतो वा वा वा, ही मला सांगते इतका वेळ ही झोपले आणि मला सांगते की उठवायचंच तरी, उठवलं असतं तर अशी गोंधळ करत बसली असती. तोपर्यंत कला आपला मोबाईल बघते, अरे बापरे आईचे 2 मिस कॉल, म्हणजे इतका आवाज येऊन सुद्धा मला झोपेतनं जागच आली नाही, इतकी कसली मी झोपले होते असं म्हणत ती आता आपल्या आईला कॉल करते. आईला कॉल केल्यावरती मग मात्र कला म्हणते काय ग आई, तू दोनदा फोन केले होतेस. यावरती संगीता म्हणते काय ग मला खूप चिंता वाटली, म्हणजे फोन केला की लगेच फोन उचलणारी तू आज फोन का नाही उचललास, काय झालं? यावरती कला सांगते आई काय सांगू तुला, अगं काल जरा खेळ जरा जास्तच झाला ना, खूपच दमले होते, जागच नाही आली, तुझा फोन माझ्या बाजूला वाजत होता तरी मला जाग नाही आली, मी खूपच दमले होते. बरं ते सगळं जाऊ दे, तू मला का बरं कॉल केला होतास? यावरती संगीता म्हणते नाही ग मला खूप चिंता वाटत होती, काल ज्या पद्धतीने घरामध्ये जे घडलं ना त्यामुळे मला तुझी काळजी वाटते, आम्ही तिकडे आल्यावरती काही घडलं नाही ना?
मला खरंच खूप काळजी वाटत होती. आम्ही घरी निघून आल्यावरती तुला कुणी काही बोललं तर नाही ना? कला म्हणते, नाही आई, अगं मला कुणी इकडे काही बोललं नाही, तू माझी चिंता करू नकोस, तू आणि बाबा बरे आहात ना? संगीता म्हणते, आम्हाला काय झालंय, आम्ही दोघं जण ठीक आहोत, पण तिकडे काय झालंय हे मात्र मला कळलं पाहिजे. आबांची तब्येत बरी आहे ना? यावरती कला म्हणते, आबांच्या तब्येतीला काय झालंय, आबांची तब्येत एकदम बरी आहे, पण तू असं का विचारत आहेस आई? यावरती आता मात्र संगीता म्हणते, अगं तुला सांगू का मी, म्हणजे तुला हे माहितीच नाहीये की तिकडे काय प्रकार घडला तो. तू ज्या वेळेला रागारागात वरती निघून गेलीस ना त्यावेळेला खाली आबांचं काय म्हणतात ते बीपी शूट आउट झालं होतं आणि या सगळ्यामुळे त्यांना खूपच त्रास झाला होता. डॉक्टरांना बोलवलं होतं आणि त्यांना चक्कर आली, ते खाली पडले आणि डॉक्टरांनी त्यांच्यावरती उपचार केला तेव्हा थोडेसे बरे झाले आणि ते खाली आले. बघ, सोहम त्यांना धरून ठेवलं होतं, म्हणूनच सोहमने त्यांना धरून ठेवलं होतं. असं म्हणत आता इकडे संगीता तिला सगळा प्रकार सांगते आणि कला म्हणते, आई काय बोलतेस, मला खरंच माहित नाहीये की आबांवरती इतकं काय झालं आणि आबांना त्रास झाला. संगीता म्हणते, अगं तू रागाच्या भरामध्ये वरती गेलीस ना तेव्हाच खाली हे सगळं घडलं. तू वरती होतीस तोपर्यंत डॉक्टर येऊन आबाजीरावांना चेक करून निघून पण गेले होते. पण खरं सांगू का कला, काल ना तुझं वागणं जरा मला असं पण खटकलं. यावरती कला म्हणते, आई अगं खरंच मला इथे कोणी सांगितलंच नाही की आबांची तब्येत बिघडले, मला स्वतःलाच खूप गिल्ट वाटतंय. संगीता म्हणते, हे बघ काल जे घडलं ना त्यामुळे आबांना खूप त्रास झाला. म्हणजे मी असं म्हणत नाहीये की तुझं चुकलं बाळा, तुला हे वाटणं सगळं साहजिक आहे, तुला तो अपमान वाटला, तू त्याच्यावरती रिॲक्ट झालीस, हे सगळं ठीक आहे, पण या सगळ्यामुळे आबांना त्रास झाला ही पण गोष्ट आपण नाकारू शकत नाही ना. आबाजीराव कसे आहेत माहितीये का, त्यांना कोल्हापुरामध्ये इतका मान सन्मान आहे, तरी सुद्धा आबाजीरावांना आपल्या घराबद्दल, आपल्या सुनांबद्दल, आपल्या लेकींबद्दल, घराबद्दल एक वेगळीच ओढ आहे आणि घरामध्ये असे काही प्रकार घडले की आबाजीरावांना त्रास होणं साहजिकच आहे ना बाळा. त्यामुळे मला असं वाटतंय कधीतरी तू आबाजीरावांसाठी ह्या सगळ्या रागावरती कंट्रोल कर. चार लोक गोष्ट लोक बोलली तरी तू लक्ष देऊ नकोस आबाजीरावांसाठी, कारण आबाजीरावांचा त्यांच्या घरावरती तुझ्यावरती पण खूप जीव आहे. आज तुझ्या चिडण्यामुळे मला सांग त्यांना किती त्रास झाला. त्यामुळे प्लीज कला, तुझ्या रागावरती तू कंट्रोल कर, पुन्हा पुन्हा हे सांगायला लावू नकोस. आणि आता तुझी बाजू जरी बरोबर असली तरी सुद्धा तू पडतं घे ना, काय होतंय आबाजीरावांच्या तब्येतीसाठी तुला इतकं करायला जमेल ना कला? कला म्हणते, आई तू बरं झालं मला सांगितलंस हे, मी जाऊन आबांची चौकशी करते, पण तू काळजी करू नको, यापुढे मी नक्कीच काळजी घेईन. कला सांगते, तू नको अजिबात टेन्शन घेऊ. यावर ते संगीता म्हणते, हो ग, तू माझी सगळ्यात गुणी मुलगी आहेस, तुला तसं फारसं काही सांगावं लागत नाही, पण फक्त काळजी घे. असं म्हणत संगीता फोन ठेवून देते. फोन ठेवल्यावरती कला अद्वैतवती चिडते आणि आबांना डॉक्टर बोलवले होते, मला कोणीच का काही सांगितलं नाही, म्हणजे इकडच्या तिकडच्या गोष्टी बराचसा तू बोलतोस रे, पण आबांसाठी डॉक्टर बोलवले होते हे मला कोण सांगणार? अद्वैत म्हणतो, नाही मी इकडच्या तिकडच्या कुठच्याच गोष्टी काहीच बोललो नाही, तुझी मनस्थिती ठीक नव्हती ना काल, तुझी मनस्थिती ठीक नसल्यामुळे मी तुला काल काही बोललो नाही असं म्हणत अद्वैत आपली बाजू कलाला सांगतो. पण कलाला ती बाजू ऐकायचीच नसते. कला म्हणते माझी मनस्थिती, माझ्या मनस्थितीचा तू इतका विचार कधीपासून करायला लागलास? यावरती अद्वैत विचार करतो, झालं म्हणजे हिच्याशी चांगलं वागलं तरी प्रॉब्लेम, आता हिला रागारागात काही बोललो असतो तरी प्रॉब्लेम, पण आता मनस्थितीचं बोलतोय तरी प्रॉब्लेम. यावरती अद्वैत म्हणतो मी काय विचित्र वागतोय, मी तर नॉर्मलच आहे. कला म्हणते नाही नाही, तू नॉर्मल वागतोयस ना हेच विचित्र आहे, तू विचित्र वागला असतास ना तर ते माझ्यासाठी नॉर्मल होतं, पण या पद्धतीने बोलतोयस ना हे जरा विचित्रच वाटतंय असं म्हणत ती आता अद्वैतला बोलत असते. अद्वैत म्हणतो हिचा प्रॉब्लेमच आहे, चांगलं वागा कसं वागा ही नावं ठेवणारच. मग कला म्हणते हे बघ चांदेकर, उठायला खूप उशीर झालेला आहे, खाली आता अजूनही म्हणजे आता रजनी मॅडम उठल्या असतील की नाही माहीत नाही, त्यांनी सुद्धा काल रात्री जागल्यात ना, त्यामुळे मला असं वाटतंय की मी ही अंथरूण आहेत ना माझी गादी वगैरे ही नंतर आटपते, आत्ता मी वॉशरूमला जाते आणि सध्या पटकन खाली जाऊन काहीतरी ब्रेकफास्ट करते. म्हणजे सगळेजण खाण्याचे वगैरे खोळंबले असतील तर अंजूने सुद्धा काही केलंय माहीत नाहीये, त्यामुळे हे पांघरून मी नंतर करते असं म्हणत कला आता आपले कपडे घेऊन वॉशरूममध्ये जायला निघते आणि वॉशरूममध्ये गेल्यावरती मग अद्वैत फुटतो. आतापर्यंत कंट्रोल केलेला अद्वैत म्हणतो वा वा वा, म्हणजे मला विचारलंच नाही हिनी, मला हिने विचारलं पण नाही की हिचं काम खोळंबलंय, उशिरा ही उठली, हिचं काम खोळंबलंय म्हणून ही गादी ठेवून निघून गेली, पण हिच्यामुळे मला चार्जर भेटत नव्हता, हिच्यामुळे मला फाईल भेटत नव्हती, तर माझं काम काही खोळंबलेलं नाहीये, मला विचारलं पण नाही की अंथरूण इथे ठेवलं तर चालेल का, तडक निघून गेली, काय चाललंय काय चाललंय काय असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. दुसऱ्या क्षणाला तो आता स्वतःला समजवतो, कंट्रोल अद्वैत कंट्रोल, काय आपण करायचंय ठरलंय ना आपलं, हिच्यावरती चिडायचं नाहीये, शांत राहायचंय, स्वतःच्या मनाला समजव अद्वैत समजव असं म्हणत प्रयत्नपूर्वक अद्वैत स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. मग कला बाहेर येते. कला बाहेर आल्यावरती ती म्हणते हे बघ मला माहितीये तुला पसाऱ्याचा फोबिया आहे, तुला पसारा समोर दिसला की त्रास होतो, पण तू न काही करू नकोस, मी खालून पटकन येते, काय खाली किचनमध्ये चाललंय काय होतंय, सगळ्यांना ब्रेकफास्ट देते आणि तडकवरती येऊन मी सगळा पसारा उचलते, तोपर्यंत तू सहन कर, तुला पसाऱ्याचा फोबिया असला तरी सुद्धा असं म्हणत कला अद्वैतला समजवते आणि तिकडून निघून जाते. पण अद्वैत काहीच बोलत नाही. मग कलाला जरा विचित्र वाटतं, म्हणजे ह्याला मी इतकं काही बोलत आहे तर हा काही रिॲक्टच करत नाहीये, नॉर्मल बोलला असता तरी ठीक होतं, पण आज हा काहीच बोलत नाही म्हणून तिला कमाल वाटत असते. कला तिकडून निघून जाते. अद्वैत चिडतो, मला पसाराचा इतका राग आहे तरी पसारा ठेवून गेली, हीच संधी आहे असं म्हणत तो आता सगळ्या घड्या घालायला लागतो. तोपर्यंत कला खाली येते. खाली आल्यावरती ती म्हणते सॉरी ह रजनी मॅडम, माझं थोडंसं म्हणजे चुकलंच, मला उशीर झाला उठायला. रजनी म्हणते, नाही ग, आमचा एक चहा झालाय, तू बस, अंजू हिला खायला दे आणि अंजू दुसरा चहा ठेव. कला म्हणते, नाही, मी दुसरा चहा ठेवते. तोपर्यंत कला म्हणते, आबा. तोपर्यंत आबा म्हणतात, काय ग? आबा तिकडे येतात. कला म्हणते, आबा मला माफ करा, काल माझ्या वागण्याचा तुम्हाला खूप त्रास झाला ना? आबा म्हणतात, नाही ग, तसं काही नाही. सरोज म्हणते, कशाला माफी मागतेस? म्हणजे आता काल काही घडलं त्यावेळेला तुला काहीच वाटलं नाही ना, मग आत्ता माफी मागण्याची नाटकं करून उपयोग काय आहे? असं म्हणत सरोज आता कलाला चांगलंच धमकावत असते. आबा काही बोलायच्या आधी सरोजच फटकन बोलून मोकळी होते. आबा तिच्याकडे रागाने पाहतात. इकडे आता कला रूममध्ये येते तर अद्वैतने गादी गुंडाळलेली असते. कला म्हणते, ही गादी कुणी गुंडाळली? अद्वैत म्हणतो, मी. यावरती कला म्हणते, तू का गुंडाळलीस? अद्वैत म्हणतो, thank you बोलायच्या ऐवजी तू का विचारतेस? त्यानंतर डायनिंग टेबलवरती कला येते आणि आबा, मी माझ्या माहेरी जाऊन येऊ का? म्हणजे रक्षाबंधन आहे तर मला आज माहेरी जाऊन यायचं आहे, असं म्हणत ती आबांना मी माहेरी चालले असं सांगते. त्यावरती सरोज तिच्याकडे रागारागाने पाहत म्हणते, का माहेरी जायची गरज काय? म्हणजे तुम्हाला भाऊ सुद्धा नाहीये ना, मग माहेरी जाऊन रक्षाबंधनचा काय सण साजरा करणार? असं म्हणत सरोज रागारागात कलाकडे पाहत असते. कलाने काहीही केलं, चांगलं वाईट, तरी सरोजला खटकत असतं आणि ती दरवेळेला कलाला बोलत असते. पण यात चांगली गोष्ट ही असते की अद्वैतने मनाशी ठरवलं असतं की कलाला आपण काही बोलायचंच नाही.